मला असं वाटतं अख्ख्या महाराष्ट्रासाठीच नाही, अख्ख्या भारतासाठी आहे. सगळीकडे मतचोरी चालू आहे, सगळीकडे ऍडिशनल वोट्स धावतायत. मला तर असं वाटतं की त्यांचं फक्त पैशानी मतदार विकत घेणं, एक्स्ट्रा मतदार भरणं आणि ईव्हीएम थोडंसं हॅक करणं, या सगळ्याचं कॉम्बिनेशन करून ते निवडून येत आहेत. आणि लोकसभेत त्यांना जो फटका बसला खऱ्या मतदाराचा, त्याच्यानंतर त्यांनी डोळे उघडले. चारसो पार होणार होते ते दोनशे चारात अडकले. त्याच्यानंतर लोकसभा टू विधानसभा पंच्याऐंशी लाख मतदार एकदम महाराष्ट्रात कुठून वाढले? एवढी पॉप्युलेशन कुठून वाढली? तुम्ही चॅनलवाल्यांनीच दाखवले की एकेका घरात तीनशे मतदार दाखवलेत, महापालिका आयुक्तांच्या घरात मतदार एक्स्ट्रा दाखवलेत, सुलभ शौचालयाच्या पत्त्यावर दाखवलेत. म्हणजे किती तुम्ही फ्रॉड कराल, निवडणूक आयोग त्याला पण लिमिट आहे. माझं तेच म्हणणं आहे की ते आमच्या वतीनेच मोर्चा काढतायत, फक्त त्यांना इथं यायचं नाहीये, त्यांनाही मान्य आहे. मी तर आज हसन मुश्रीफांचं बाईट ऐकलं, त्यांनी असं सांगितलं की निवडणुकीच्या याद्यांमध्ये घोळ असेल तर तो क्लिअर केलाच पाहिजे. मला असं वाटतं ते आता मंत्री आहेत, जर मंत्र्यांचं पण असंच म्हणणं आहे की मतदार याद्या तुम्ही क्लिअर करा तर करा. आम्ही तेच म्हणतोय. आम्ही हसन मुश्रीफांच्या बाजूने होते, बीजेपीचे आहेत, पण माझा मला त्यांचं म्हणणं पटतंय.
या सगळ्यानंतर एक महत्वाचा मुद्दा आहे. ठाकरे बंधू प्रत्येक ठिकाणी मुद्द्यासाठी एकत्र येत आहेत. कुठलं राजकारण, मराठीचा मुद्दा असो, हा मतदार यादीचा मुद्दा असो, हे मुद्द्यासाठी एकत्र येणं जास्त महत्वाचं आहे का महाराष्ट्रासाठी?
मला असं वाटतं महाराष्ट्रासाठी एकत्र येत आहेत ते आणि महाराष्ट्राला त्यांची गरज आहे.